नमस्कार मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात महापुराण एक्सप्रेस व कायदा डॉट कॉम सात इतर हक्कातील व्यक्तींना मिळकतीत हिस्सा मिळतो का हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत सात उतरे इतर हक्कात जर कोणाची नावे नोंदवलेली असतील तर त्यांना मिळकतीत हिस्सा असतो का हे त्या नोंदीच्या प्रकारावर अवलंबून असतील इतर हक्क या विभागात अनेक प्रकारच्या नोंदी असू शकतात उदाहरणार्थ जर एखादी व्यक्ती वारस किंवा सहमालक म्हणून नोंदवलेली असेल तर तिला त्या जमिनीचा मिळकतीत हिस्सा असतो विशेष जर जमीन वडिलोपाजित असेल आणि अद्याप वाटणी झाली नसेल तर सर्व वारसांचे जमिनीवर समान हक्क असतात आणि ते इतर हक्कात शकतात मात्र जर इतर हक्कात एखाद्या बँकेचा किंवा कर्ज पुरवठादाराचा हक्क दाखवला असेल उदाहरणार्थ शेती कर्जासाठी घाण ठेवलेली जमीन तर अशा व्यक्ती किंवा त्या संस्थेला फक्त आर्थिक हक्क असतो त्यांचा जमिनीच्या उत्पन्नात प्रत्यक्ष हिस्सा नसतो कधी कधी जमिनीची वाटणी होईपर्यंत सर्व वारसांची नावे इतर हक्कात दिसतात वाटणी न झाल्याने प्रत्यक्ष शेती कोण करत आहे हा वेगळा मुद्दा असतो पण नोंद असलेल्या वारसांचा जमिनीवर हक्क समानच मानला जातो तोपर्यंत ती वेगळी वाटणी करून नोंदणी करत नाही सात बारा इतर विचार करताना त्या नोंदीचे स्वरूप तपासणे महत्वाचे असते थोडक्यात इतर हक्कात नावे असलेल्या व्यक्ती जमिनीचे सहमालक वारस किंवा वाटणीच्या आधीचे हक्कदार असतील तर त्यांचा मिळकतीत हिस्सा असतो मात्र नोंद केवळ गहाण किंवा कर्जाच्या स्वरूपात असेल तर फक्त आर्थिक हक्क असून मिळकतीत प्रत्यक्ष हिस्सा नसतो तर मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर व जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला दिसू नका धन्यवाद